नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
दुंदरे ग्रामपंचायतीतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम. दरवर्षी 8 मार्च हा दिवस जगभरात जागतिक महिला दिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. स्त्री सक्षमीकरण आणि महिला भगिनींच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक योजनांच्या माध्यमातून आपलं दायित्व जपणारी, आपल्या धडाकेबाज विकास कामांच्या माध्यमातून अल्पावधीतच आदर्श ग्रामपंचायत म्हणून नावारूपाला आलेली पनवेल तालुक्यातील दुंदरे ग्रुप ग्रामपंचायत यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत श्री भैरवदेव विद्यालय आणि लोकनेते रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालय रिटघर येथे विविध कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात भैरवदेव विद्यालयातील विद्यार्थ्यांनी ग्रुप ग्रामपंचायत दुंदरेचे कार्यक्षम सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासोबतच महिला भगिनी, रॉबिनहुड आर्मी, नमस्ते योगा क्लासेस या सर्व मान्यवर मंडळींचं लेझीम पथकाच्या गजरात भव्य स्वागत केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दुंदरे ग्रामपंचायतीचे कर्तव्यदक्ष सरपंच सुभाष शेठ भोपी, रॉबिनहुड आर्मी, नमस्ते योगा क्लासेसचे सर्व सदस्य, विद्यालयाचे मुख्याध्यापक साळुंखे सर यांनी राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमांचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर रॉबिनहुड सेवाभावी संस्थेमार्फत नमस्ते योगा क्लासेसच्या वतीने मुलींसाठी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत प्राणायाम, योगिक नृत्य सादर केला. ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे आणि रॉबिनहुड सेवाभावी संस्थेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रेचे कार्यक्षम सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ देण्यात आला. कार्यक्रमादरम्यान महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत दुंदरे ग्रामपंचायत हद्दीतील पीएम जनमन व पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलांचे भूमिपूजन, बांधकाम सुरू असलेल्या घरांची पाहणी देखील करण्यात आली. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत भैरवदेव विद्यालयात आयोजित कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती लाभली होती ती दुंदरे ग्रुप ग्रामपंचायतीचे कर्तव्यदक्ष सरपंच सुभाष शेठ भोपी, जिल्हा कृषी अधिकारी खेडेकर, पवनकुमार नजन, अंगणवाडी पर्यवेक्षिका ज्योती गांधी, नमस्ते योगा संस्थेच्या संस्थापिका आमिषाजी शहा यांच्यासोबतच ग्रामपंचायतीचे सदस्य शांताराम चौधरी, भैरवदेव विद्यालयाचे मुख्याध्यापक साळुंके सर, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी वर्ग, अंगणवाडी सेविका, सर्व मान्यवरांच्या हस्ते उपस्थित पार पडलेल्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन माळी मॅडम यांनी केलं. आभार प्रदर्शन अमित पाटील यांनी केलं. ओघवत्या शैलीत भाषण करत सरांनी हा कार्यक्रम अनोख्या पद्धतीने साजरा केला. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज, सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.